मनाची तयारी करायची म्हणजे काय करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा मनातला जो न्यूनगंड आहे की मला इंग्लिश बोलता येणारच नाही, अतिशय कठीण भाषा आहे, परकीय भाषा आहे वगैरे वगैरे सगळे न्यूनगंड काढून टाका. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एक ठाम निश्चय करा मनाशी आपल्या स्वतःच्या, की काहीही झालं तरी मी प्रयत्न करणार आणि मी इंग्लिश बोलायला लागणारच, असा अगदी मनापासून असा ठाम निश्चय करा. सकारात्मक विचार कायम ठेवा की मी प्रयत्न करणार आहे आणि त्या प्रयत्नांना यश हे नक्कीच येणार आहे. म्हणजे मला जमणारच नाही, कसं होणार, काही समजत नाहीये, अमुक तमुक असं सगळे नकारात्मक विचार काढून टाका मनातून आणि कायम सकारात्मक भावना मनात त्याबद्दल असू दे. आणि त्यासाठी प्रयत्न करायची, मेहनत घ्यायची, स्वतःची स्वतः तयारी ठेवा. मेहनत तर घ्यावीच लागणार आहे, प्रयत्न तर करावेच लागणार आहेत. त्यासाठी मनाला तयार करा की मी प्रयत्न करणार आहे. प्रयत्न करणार आहे म्हणजे मी रोजच्या रोज अर्धा तास, एक तास, जमेल तितका वेळ, पण रोजच्या रोज सातत्याने नियमितपणे इंग्लिश बोलण्याचा सराव करणार आहे. नियमितपणा आणि सातत्य हेही तितकंच महत्वाचं आहे. त्याहून महत्वाची गोष्ट अशी की थोडे दिवस मी केलं, 1-2 महिने केलं आणि नाही जमत आहे अगदी फ्लुएंट इंग्लिश बोलायला, तरीही खचून नका जाऊ. खचून गेलं की मन निराश होतं आणि निराश मन कधीही पटकन पुढे जायची तयारी करत नाही आपली. म्हणून निराश होऊ नका. जमणारच आहे, जरा क्वचित अधिक वेळ लागेल पण जमणार निश्चित आहे, असं मनाला खात्री करून द्या स्वतःची स्वतःच. आणि जर तुलना तुम्हाला करायचीच झाली, मुळात तुलना करूच नका, पण जर तुम्हाला तुलना करायचीच झाली, आपोआप जर मनात येत असेल तर इतरांशी नक्की करू नका की ती किती लवकर बोलायला लागली किंवा त्याने किती फास्ट इंग्लिश पिकअप केलं, अशी काहीही गरज नाही इतरांशी तुलना करण्याची. करायचीच असेल तर स्वतःची स्वतः करा. म्हणजे कशी की एक महिन्यापूर्वी मी अशा पद्धतीने इंग्लिश बोलत होते, आता महिन्याभराने माझ्यात किती सुधारणा झाली आहे, अशा पद्धतीने स्वतःची स्वतः तयारी करा. आणि लोक काय म्हणतील याचा विचार सुद्धा सोडून द्या. लोक काय म्हणतील याच्याशी तुम्हाला काहीही कर्तव्य नाही. तुमचा निश्चय ठरलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करता आहात आणि म्हणून त्याबद्दल स्वतःबद्दल एक आत्मविश्वास बाळगा. मी करते, मी इंग्लिश बोलायचा प्रयत्न करते आणि मला तरीही जमत नाहीये असं जर झालं तरीही त्याची लाज बाळगू नका. मी प्रयत्न करत राहणार आहे सातत्याने, नियमितपणे आणि मला यश हे निश्चित मिळणारच आहे. हे मनाला एकदा बजावलं की त्याची लाज बाळगण्याची पण अजिबात गरज नाही. आणि अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कराल, मनाला तयार कराल, तेव्हा आपोआप त्यासाठी मेहनत घेण्याची सुद्धा तुमच्यात हिंमत येईल आणि प्रयत्न.